अर्थशास्त्राचा आणि साहित्याचा अभ्यासक म्हणून मला अभिजात मराठी भाषेला जो दर्जा मिळाला त्याबद्दल मनस्वी आनंद होतो आहे. खरं तर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं आणि एकाच वेळी दिल्लीला होणाऱ्या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद लोकसाहित्याच्या अभ्यासका डॉक्टर तारा भवाळकर यांना मिळणं हा फार आनंदाची बाब आहे. खरं तर अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळाला, सर्व मराठीवासियांना जेवढा आनंद होतोय तेवढाच आम्हालाही आनंद होतोय. मात्र फक्त दर्जा मिळून प्रश्न सुटणार नाहीत. मिळालेला दर्जा आणि मराठी भाषेचा विकास करण्याच्या दृष्टीने इथून पुढच्या कालावधीमध्ये मराठीचा अभ्यास करणारे अनेक अभ्यासक, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या ज्या स्वयंसेवी संस्था आहेत त्या स्वयंसेवी संस्थांना शासनानं अधिक आर्थिक पाठबळ दिलं पाहिजे. एवढंच नव्हे, फक्त आर्थिक पाठबळ देऊन प्रश्न सुटणार नाहीत, तर मराठीवरती प्रेम करणाऱ्या माणसांनी मराठीमध्ये संशोधन करण्याची गरज आहे. संशोधनाबरोबरच वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आपण जुनी साहित्य सामुग्री असेल, जुनं साहित्य असेल, त्याचाही शोध लावण्याची गरज आहे. फक्त मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणून उदो उदो करण्यात अर्थ नाही. इथून पुढच्या कालावधीमध्ये मराठी भाषिक, त्याचबरोबर शासन, स्वयंसेवी संस्था आणि तमाम जनतेने अधिकाधिक प्रयत्न करण्याची गरज आहे असं मला वाटतं.